गेले दीड महिना उन्हाळी सुट्टी असल्याने शाळा आणि शाळेचा परिसर ओस पडला होता. मात्र नव्या शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ सोमवारपासून झाला. ज्ञानमंदिरे विद्यार्थ्यांच्या किलबिलाटांनी गजबजलेली शाळेची रंगरंगोटी सजावट करण्यात आली. पुन्हा एकदा शाळेची घंटा वाजली आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल खंडेराजुरी शाळेत नवीन शैक्षणिक वर्षाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल खंडेराजुरी स्कूलमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाबपुष्प व पुस्तक संच देऊन करण्यात आले. नवागत विद्यार्थ्यांसाठी ढोलताशाच्या गजरात आणि जल्लोषात नवोदित विद्यार्थ्यांची फेरी काढण्यात आली. या स्वागतामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुष्पगुच्छ तसेच पुस्तक संच देऊन उत्साहात स्वागत केले. यावेळी मुख्याध्यापक Dharmarakshi sir, Raut sir, Hore sir, Chougale sir, Hore madam, Daware sir तसेच कर्मचारी, स्टाफ, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.